हाय सर,
हा दमलेला गडी
दमलेला घरी.
राज काय जोश मध्ये पुन्हा लेअर मध्ये सुंदर असा बैल जोड. I love Konkan.
जय शिवराय मित्रांनो, मी shubham नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणपती बाप्पाचा दिवस तिसरा आणि आज जरा लेट ब्लॉग स्टार्ट केला आहे. आज आता वाजले साडेबारा, आरती आणि झालेली आहे. तर आता बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय ते. चला तर मग. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय धरणावर. पावसाने आज उघडी घेतली आहे, तर आता जाऊया धरणावर.
पाऊस आला तर
आज पूर्ण निळा निळा आकाश आहे. पाऊस सकाळी लागला एक सरण गेलाय तो गेलायच. पुढे आपला नितीन पवार, झरकरी बुवा, मध्ये श्रेयस युवा नेतृत्व, आणि मागून पण एक गाडी येते.
झाले झाले ते.
चाललोय आमच्या गावामधलं कुरंग गावामध्ये असणाऱ्या धरणावर. बघूया आता काही दिवस जोराचा पाऊस पडला तर पाणी किती साठलंय. दरवाजा उघडलेला आहे धरणाचा, तरी पण काही असलं तर पाहूच. बघा पुढे एक गाडी गेले.
तर महेश्वर दादा, राज दादा आणि नित्या दादा.
हा ट्रिपल तिकडे तिकडे जातोय आम्ही. हा कुरंग गावातला नवीन ब्रिज, तो जुना ब्रिज. हे बघा हा व्ह्यू आहे कुरंगचा. आणि तिकडे खाली बघा, खाली बघा दिसलं असेल तर, नाही तर झूम टाकायला लागेल.
हे बघा खाली कोण आहे ते बघा. काय टाकायला लागेल?
झूम. आमच्या गावातला सुंदर व्ह्यू. इकडं मस्त ही भात लावणी झालेली आहे इकडं पण दोन्ही साईडनं भात आणि मधनं ही छोटीशी डांबरीकरण केलेली पायवाट.
गाडी.
आणि प्रत्येक की आता वर्षावाडी चालू आहे. धाप धूप धाप धूप चालू आहे सगळीकडे.
बंड्यातलं बरोबर. आता ऑफ रोडिंग सुरू झाले, जबरदस्त असे ऑफ रोडिंग चालू झाले. आता खडी आहे सगळीकडं. आता बघूया बंटी आता कशी ड्रायव्हिंग करतो त्या खडीमधनं. उत्कृष्ट असा ऑफ रोडर आहे तो. मुंबईच्या तेलासारख्या रस्त्यांवर गाडी चालून आता नंबर वातावरण झालंय. गणपती मधील गणेश चतुर्थीमधील तिसरा दिवस. वरती मस्तपैकी आकाशाने उघडीक दिलेली आहे आणि पुन्हा एकदा ऑफ रोडिंग आलेली आहे. बघूया ही ऑफ रोडिंग कशी पार होते ते. गेली गेली, हा झाली, पार झाली. आता इथे थांबावं लागणार आहे. गाडीवर बसलोय आम्ही. आता गर्दी दिसते इकडे, म्हणजे माणसांची गर्दी दिसते, कारण गणेश चतुर्थीचे दिवस आहेत. नाही तर इकडे एक माणूस नाही दिसत. आता काही माणसं दिसत आहेत. हे बघा, हे स्थानिक. इकडनं सह्याद्रीचे कडे पूर्ण क्लिअर दिसतात, कडे कपाट. हे बघा सह्याद्रीचे कडे कपार. आलो आता चाललोय आम्ही कुरुंगाच्या धरणावर. लाईनीत पहिला राजदा, निके आता श्रेयस, माग माही भाई महेश्वर कदम, माग बंटी दादा नितीन पवार. हा व्ह्यू बघा. तिकडे वरती गेल्यावर कळेल आपल्याला धरण कसं आहे ते, पण पहिला हा व्ह्यू बघा. आता इथनं जायचं एक मोठं टेन्शन आहे, इकडनं जायचंय. मरणाचा फ्लो आहे पाण्याला.
भारी पाहिजे बरोबर मोठी पावडर टाकायला. चलो भाई धरण देखने के लिए.
सगळे साखरमाणी धरण बघायला आले आहेत. हा बंटी आता नितीन पवार. घसरट मरणाची आहे. इकडे जर कधी आला तर जरा जपून पाय ठेवा. पाण्याला फोर्स बघा, फक्त आवाज आहे का. हे बघ इथं इथं ह्याच्यात
आणि इथं कोण पकडत तुझ्या पप्पाने?
याचा फोर्स बघा फक्त.
बंद होणार पाणी. ते बंद कसं करतात रे? लोक चालू ठेवले. आता हे पाणी बंद होऊ शकतं.
एक चिपकला.
बारीक आहे साईज, बारीक आहे.
बारीक आहे.
मासा चढतोय अजून इथनं, एकदम बारीक दिसले तर सांगा. हा व्ह्यू आहे गणपतीचा. ह्याचा काढ, ह्याचा काढ. इथनं वरती एवढा मोठा गड चढायचा आहे, तेव्हा कुठेतरी पाणी दिसेल. बघूया कितीचं पाणी येतं.
देवी माते रामेश्वर महाराज, गणपती बाप्पा, उंदीर बाबा की
जय जय मोरया, जय. खाण्यापिण्याची सोय आहे काय?
आता वर पाण्याची सोय भेटल.
खाण्याची नाही,
खाण्याचं काय सांगू शकत नॉनस्टॉप जायचा, नॉन
नॉनस्टॉप जायचं आहे.
नॉनस्टॉप बघूया, कोणी पण थांबायचं नाही.
बघूया कोण पहिला जातं. मागणं सगळी येत आहेत.
आम्ही शर्यत लागलाय, कोण पहिलं जातो.
हा
कितना दम देखते हैं अभी.
निखिल श्रेयस पवार पहिला, आता मी पहिला, आता निक्याचा पहिला येणार बहुतेक. पानी की दिशा में जा रहे हैं हम. अब चढ़ाव है, बहुत खड़ा चढ़ाव है, है एकदम खड़ा खड़ा चढ़ाव है, बहुत कठीण हो रहा है, लेकिन चढ़ाव चल दिया. मैं दूसरा, हा बघा विनर,
मी
तिसरा, हे बघा
गांधीजीचे तीन माकडं.
गांधीजींची तीन माकडं. बघूया या ठिकाणामध्ये कोण पहिलं येतं. आणि एका मिली सेकंदाने निघलेलं.
आ वा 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 वा, खूप पाणी आहे.
हे बघा खूप पाणी आहे.
चल आले.
व्ह्यू बघा किती सुंदर आहे. पण पण हा खूप धावायचा, त्यामुळे स्टॅमिना खूप आहे म्हणून तो पहिला आला. हा श्रेयस काय इकडे तिकडे पळत असतो. हा बघा बॉडी दाखवतोय. हे एकदम सुंदर वातावरण, एकदम गारगार हवा,
खाली गेलो.
चारी बाजूला चार कडे.
वाघ गुराखतोय.
बघा दिसलं तर सांगा मला, पण मला काही दिसला नाही.
मागं आहे.
हा बघा वाघाची उपमा दिली ह्याला, तो वाघ वाघ तो ह्याला नाही, ह्याला दिले.
काय नाही मी
इल्युजन बघा, बाकी सगळीकडे पाणी बघा. आणि हे बघा नंबर दिसत आहे. आता टाइम लॅप्स लावून बघूया काय व्ह्यू येतो तो. चला तर बघूया.
टाकते पाण्यामध्ये नाही जात आहे कोणाचा, कारण तिकडून हवेचा फोर्स जास्त आहे आणि ह्यांच्या हाताचा बल थोडं कमी लागतंय त्या कम्पॅरिझन. नाही गेला, हा गेला गेला गेला, अरे गेला गेला, नाही गेला. श्रेयसनी पण श्रेयसनी पण टाकलाय, नाही गेला. हा बघूया
अरे पुढच्या पट्टीच्या देत आहे.
बघूया कोण पहिला करून. आईला गेला गेला, नाही. सगळे दगड मारतात पण एखादा म्हणजे पाण्यात पोचत नाही. आकर्षण जास्त आहे तिकडं आणि हवेचा फोर्स आणि यांच्या हाताचा फोर्स कमी लागतो त्या तुलनेने. नाही, कोणच नाही करू शकत आहे. लय गेले लय लय, कोणाच्याच पाण्यात नाही पडला. चला जाऊन बघूया खाली. हे बघा, जाताना गेलं कसं बस, आता येताना धरण तर बघून आलोय. आता ह्यांचा प्लॅन कुठे चालला माहित नाही. आता झरियाकडे चालला ते, बघूया आता कुठे जायचा प्लॅन आहे तो. झरियात गाडी काय दिसत नाही आपली, पोरं कुठे गेली त्यांची. आता बघूया कुठे दिसतायत काय ती. इथेच असावीत आसपास कुठेतरी, कुठेच दिसत नाहीयेत.
अरे गेलं गं.
ती बघा दिसली, आता दिसली ग बाय दिसली.
घेऊन नाही ना जात.
हा मला बघून गाला
नाही.
दिसले ते तिघं पण दिसले.
का रे?
झरियाचा बोर्ड पण दिसलाय. कारवली पाच हजार चारशे नाही पाच किलोमीटर चारशे मीटर. हे बघा कोल्हापूरला अंजारला जायचं सगळे मार्ग आहे तिथनं.
काय गाव आहे?
<laughs>
अरे जायचंय खय.
टायर बघ, टायर बघ.
तर बघा काहीतरी शोधाच चाललायत वरती, काकडी शोधायला चाललायत. मागं पाणी, आम्ही पण जाता जाता काकडी शोधायस. काहीतरी चांगला व्ह्यू आहे, बघूया.
राम समोर काय
इथं बघ नजारा. तिकडे दर्याचा पाझर तलाव, इकडे करकीतलं धरण.
चप्पा झाली चप्पा. होलिया होलिया.
होलिया होलिया.
पुढे व्हिडिओ काढा मी, पुढे व्हिडिओ काढा मी.
बघूया कोण पहिला येतं. नितीन पवार, निखिल पवार विजेता. दोन नंबर माही, श्रेयस आणि रायदा हरलाय.
हे टोकावर जायचं. हे लावण्याचा फोटो काढू. कधी होतो चाललोय आपण.
इकडे सूर्य बघा काय दिसतोय.
वा वा वा, बाल्कनी व्ह्यू.
हाय सर,
हा दमलेला गडी
दमलेला घरी
राज काय जोश मध्ये पुन्हा लेअर मध्ये सुंदर असा बैल जोड.
ओय, लवकरच.
I love Konkan.
आ!
वा वा वा, हो झाला. हे मथुर चल. चप्पा चप्पा झालेला आहे.
चालला वाय, लय भारी व्ह्यू आहे. माग हे बघा,
आ!
जाता वाय केमकावर
फक्त राणा धरण ठरलेलं आहे या आमचा.
कुरुंगाच्या धरणावर ना
आमचा नाही ठरलेलं.
डायरेक्ट करक आणि पाझर तलाव एकाच वेळेत दोन दोन व्ह्यू.
कारवली
आता खतरनाक वाला व्ह्यू बघणार तुम्ही, चला तर बघूया.
आता थोड्या वेळात मी नाही घरी गेलो तर मला पाजरायची वेळ आली.
मी
राजला अजून लय टाइम आहे घर पार करायला. आम्ही आलोय. छान वाटतंय बाबू, तुला कसं वाटतंय इथं येऊन?
मस्त.
लय मस्त, विषय स्वस्त.
नको.
एअरटेलचं नेटवर्क.
ते मंदिर कोणतं रे?
कारवली बंद.
कारवलीचं मंदिर दिसतंय इथनं.
म्हणजे तो डोंगर पण दिसतो, करकरीचं धरण पण आपल्याकडे.
मला काय वाटतं, खरं सुख मुंबईत आहे. हे बघा स्वर्ग सुख, सह्याद्रीच्या कडे कपारे.
Hi hello.
View बघा काय आहे तो मागे. राजापूर.
माझ्या इंस्टावरती व्हिडिओ बघा. हाय. चल चल, साडेसहा आले इथेच.
तुझं दाट ड्रेस ही बघ रे.
मारला गोळीवर.
गईवर पदर
पदर पदर पदर.
गईवर बाळ.